नमस्कार मंडळी, युरोप टूरचा आज 8वा दिवस होता. एकाहून एक सुंदर सुंदर ठिकाणं बघत आम्ही पुढे जात होतो. स्वित्झर्लंडमधून ऑस्ट्रियाच्या दिशेने निघालो. हा सर्व प्रदेश नितांत सुंदर आहे. वाटेत झुरिकचे लेक लागले. इथला देखावा तर इतका सुंदर होता की शब्दात वर्णन करणंच अशक्य आहे. ऑस्ट्रियाला जाताना वाटेत एक छोटासा देश लागतो, Liechtenstein. जगातील सर्वात लहान देशात याचा 6वा नंबर लागतो. इथली लोकसंख्या आहे फक्त 40,000 आणि क्षेत्रफळ फक्त 160 स्क्वेअर किलोमीटर, म्हणजेच आपल्या मुंबईच्या क्षेत्रफळाच्या फक्त 1/4.
नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी स्वित्झर्लंडहून निघाले आणि आता Liechtenstein कंट्रीमध्ये आले. लिंचेस्टाईनमधली वडूज ही सिटी आहे. माझ्या मागे पण इथे दिसत असेल तुम्हाला वडूज या बिल्डिंगवर नाव. आणि इथे एक ट्राम राईड आहे मस्तपैकी, ती ट्राम राईड करणार आहे. बघा, वीणा वर्ल्ड आम्हाला वेगवेगळे एक्सपिरियन्स देते दरवेळेस, वेगवेगळ्या सिटीजमध्ये वेगवेगळे एक्सपिरियन्स. काल गंडोला राईड झाली, नंतर सगळीकडे क्रूज टूर तर आहेतच सगळ्या ठिकाणी, पण आज एक वेगळा अनुभव घेणार आहोत ट्राम राईडचा.
छोट्या मोठ्या चढ उतारावरून आमची ट्राम संथ गतीने पुढे पुढे चालली होती.
Round and round, round and round, round and round. The wheels on the bus go.
सुंदर सुंदर टुमदार घरं व घरापुढे द्राक्षांच्या व इतर फळांच्या बागा खूपच सुंदर.
The wheels on the bus.
आपल्याप्रमाणेच 15 ऑगस्टला यांचा नॅशनल डे असतो.
The wipers on the bus go swish, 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 swish. The wipers on the bus go swish, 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 all through the town.
इथल्या स्त्रियांना मतदानाचा अधिकार 1984 साली मिळाला.
The wheels on the bus. Yeah!
गुगलच्या मते लिंचेस्टाईनचा उच्चार Liechtenstein असा आहे.
The wheels on the bus.
ट्राममधून फिरताना एखाद्या परीकथेतल्या गावातून फिरतेय असा भास होत होता.
Beep, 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 beep. The horn on the bus goes beep, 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 all through the town.
या देशाला स्वतःचा एअरपोर्टच नाही.
The wheels on the bus.
मंडळी, Liechtenstein हा देश इतका छोटासा आहे की 3 ते 4 तासात पूर्ण देश फिरू शकता.
The people on the bus go up and down, up and down, up and down. The people on the bus go up and down, all through the town.
आत्ता मी वडूजची ट्राम राईड करून आलो. खूपच मस्त एक्सपिरियन्स होता. अगदी छान छोट्या छोट्या गल्लीमधून ती ट्राम जाते. दोन्ही साईडला छान झाडं, मस्त सफरचंदाची झाडं, पेराची झाडं, खूप छान बंगले बंगले सगळीकडे आणि एकदम सुंदर. मी म्हटलं जसं Liechtenstein छोटीशी कंट्री आहे आणि त्यातली वडूज छोटीशी सिटी आहे आणि अगदी छोटे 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 गल्लीतनं ती ट्राम जाते आणि दोन्हीकडे मस्त ग्रीनरी, काही चर्चेस आणि खूपच सुंदर आहे होता तो अनुभव. तर तुम्ही इथे आलात तर नक्कीच हा अनुभव घ्यायला पाहिजे. आणि आता इथून मी ऑस्ट्रियाला जाणार आहोत.
थोड्याच वेळात लिंचेस्टाईनमधून आम्ही ऑस्ट्रियात प्रवेश केला. स्वित्झर्लंड इतकाच हा नितांत सुंदर देश. ऑस्ट्रिया स्कीइंगसारख्या विंटर गेमसाठी प्रसिद्ध आहे. सर्वप्रथम आम्ही पोचलो Swarovski Crystal World ला.
नमस्कार मंडळी, मी आता ऑस्ट्रियाला पोचली आहे आणि माझ्या मागे आहे हे Swarovski Crystal World. आता इथे फिरते, एक तास लागतो हा म्युझियम बघायला. सगळ्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप वेगवेगळ्या प्रकारचे इथे क्रिस्टल्स आहेत आणि अजून काय काय आहे आत ते आता आत गेल्यावरच मला कळेल. सो मी आता एक्सप्लोअर करते आणि हा एकंदर परिसरच खूप सुंदर आहे. बऱ्याचशा बॉलिवूड मूवीजमध्ये, गाण्यांमध्ये पण इथले शूटिंग असतं. तुम्हाला हे बघितल्यावर आठवेल आता.
1895 साली स्थापन झालेल्या स्वरॉस्कीच्या शतक महोत्सवासाठी या पार्कची निर्मिती करण्यात आली. क्रिस्टलपासून बनवलेल्या एकाहून एक सुंदर व चमकणाऱ्या रचना इथे आपले डोळे दिपवून टाकतात.
नंतर आम्ही इन्सब्रुक शहरातला प्रसिद्ध असा गोल्डन रूफ बघायला गेलो. 1500 साली बांधलेल्या या गॅलरीचे रूफ सोन्याने मढवलेले आहे. मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा भाग? आवडला तर नक्की लाईक अँड कमेंट करा. आता भेटूया पुढच्या भागात व्हेनिसमध्ये. Thanks for watching and thanks for your time.